का आपल्याला नऊवारी साडी शिकायच्या, परंतु आपल्याला नऊवारी साडी शिकवायला कोणी तयार होत नाही. शिकवायला तयार होतात परंतु याची फीस पंचवीस ते तीस हजार रुपये असतात, परंतु आपण जे आहे एवढी फीस भरू शकत नाही. तर कांगुणे फॅशन आपल्यासाठी घेऊन आले आहे पाच प्रकारे नऊवारी साड्याचा कोर्स, ज्यामध्ये आपण छोट्या मापापासून मोठे माप पाचही शिकणार आहे. त्याचसोबत आता तुम्ही बघत आहात सणवार आलेले आहेत, गौरी गणपती आले, गौरीच्या सुद्धा साड्या तुम्हाला यामध्ये शिकायला मिळणार आहे. तर आपण यामध्ये कोणती पहिली साडी शिकणार, तर पहिली साडी शिकणार आपण ब्राह्मणी. बघू शकता जिचा ओचा अशा पद्धतीने असतो, आपण याला इथे खोसला तर आपली जी आहे ब्राह्मणी साडी होते. दुसरी साडी बघू शकता तुम्ही शाही मस्तानी साडी, जिचा लुक बघू शकता कशा पद्धतीने, याच्या पुढे कोणी पळू शकत नाही आणि तरी सुद्धा प्लेट बघू शकता किती फिनिशिंग मध्ये, साडी कुठेही लॉक नाही, बघू शकता तरी सुद्धा प्लेट एकदम एक लेवलला आहे. त्यानंतर आपण तिसरी साडी शिकतोय ती म्हणजे राजलक्ष्मी, ज्याची शिलाई पंधराशे दोन हजार रुपये अशा पद्धतीने आपण करतात. आपल्याला काय वेगळं करायचं का नाही, आपण ऑलरेडी बुटीक चालतो, आपल्याला कस्टमर बनवायचं का नाही, आपल्याकडे ऑलरेडी लेडीज कस्टमर येतात, तर आपल्याला फक्त हे शिकण्याची गरज आहे. आणि ते पण किती किमतीमध्ये शिकणार, तर फक्त तीन हजार रुपयामध्ये. आपण चौथी साडी शिकतोय ती म्हणजे पेशवाई साडी. पेशवाई साडी ही अखंडमध्ये असते, अखंडमध्ये जे आहे तर आपण ही खोलूनही देऊ शकतो. आणि त्याच्यानंतरची पाचवी साडी असेल ती म्हणजे आपली असेल मराठमोळा. तारीख असेल अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस आणि एकतीस ऑगस्ट. वेळ असेल बारा ते चार. ठिकाण असेल कालिका माता मंदिर, कसबा पेठ, बुध कसबा पेठ फडक्या हौदाच्या बाजूला. आपल्याला अधिकच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यावरती कॉल करू शकता आणि आपलं सीट बुक करू शकता. आमचे सीट अगोदरच बुक होतात, त्यामुळे तुम्हाला सीट बुक करणं खूप गरजेचं आहे. आम्ही जास्त गर्दी करत नाही, सीट लिमिटेड असतात, शिकवण्याची मात्र शंभर टक्के गॅरंटी असते.